नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील राज्यातील पहिल्या केंद्रावर आपण आलेलो आहोत. बघू शकता मागे सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस लोकसभा मतदारसंघातील नंबर एकचा मतदारसंघ आहे नंदुरबार. विधानसभा मतदारसंघ क्रमांक एक अक्कलकुवा अक्राणी आणि मतदान केंद्र देखील एक आहे. हे राज्यातील पहिल्या क्रमांकाचं मतदान केंद्र ह्या हे मतदान केंद्र पत्र्याच्या शेडमध्ये आहे. आपण बघू शकतो हे मणिबेली गावातील मतदान केंद्र पत्र्याच्या शेडमध्ये आहे. ही नर्मदा जीवन शाळा मणिबेली या ठिकाणी राज्यातील पहिलं मतदान केंद्र हो बनवण्यात आलेलं आहे. पत्र्याच्या शेडमध्ये हे मतदान केंद्र आहे. या भागातील नागरिक या ठिकाणी मतदानाचा हक्क तेरा मे रोजी बजावणार आहे आणि त्यांच्या नंदुरबार जिल्ह्यातील खासदार ते निवडणार आहे. आपण या मणिबेली गावासाठी गावात आलेलो आहोत ग्राउंड रिपोर्ट करण्यासाठी. या भागातील अ, नागरिकांच्या, आदिवासी बांधवांच्या काय समस्या आहेत, त्यांच्या मनातील खासदार कसा असला पाहिजे हे जाणून घेण्यासाठी आपण नर्मदा काठावर आलेलो आहोत. विंध्य पर्वत आणि सातपुडा पर्वतचा मध्ये हे मणिबेली गाव आहे. या गावाच्या प्रमुख समस्या आणि त्यांच्या काय अडीअडचणी आहे सर्व जाणून घेण्यासाठी आपण ग्राउंड रिपोर्ट करत आहोत. माझ्यासोबत अ, सुधीर निकम, प्रशांत राजपूत आणि निलेश पाटील आमचा पूर्ण टीम या गावात आलेली आहे. या गावातील सर्व समस्या आपण जाणून घेणार आहोत. स्टॅच्यू ऑफ युनिटी इथंच आहे. काही अंतरावरनं इथून सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा दिसतो आणि हे अथांग नर्मदा नदीचं पाणी आणि या पाण्यातनं अ, ग्रामस्थ येणार बोटीने आणि इथं मतदानाचा हक्क तेरा मे रोजी बजावणार आहे आणि त्यांचा नवा खासदार ते निवडणार आहे. लोकांच्या मनात नवीन खासदार कोण होणार, गोवाल पाडवी की हिना गावित, या संदर्भातला ग्राउंड रिपोर्ट आपण Navapur Express टीमच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. Nilesh Patil, Navapur Express News, Manibeli.